Rekha म्हटलं तर तिच्या अनेक प्रेम कहाण्या आपण नेहमी ऐकतो. रेखाच्या प्रेम कहाण्या आजही तितक्या चर्चेत असतात, पण तिच्या लग्नाबद्दल सुद्धा तिच्या पदरात निराशाच राहिली. तिला खरं प्रेम कधीच मिळालं नाही. सध्या ती एकटी राहते. पण तुम्हाला माहिती आहे का, रेखाचं लग्न झालं आणि अवघ्या सहा महिन्यातच डिवोर्स सुद्धा झाला. मुकेश अग्रवाल असं रेखाच्या पतीचं नाव होतं. पाहायला गेलं तर दोघांचे सुंदर आणि आनंदी फोटोज आपल्याला पाहायला मिळतात, पण तसं काहीच नव्हतं. रेखाचं जेव्हा लग्न झालं तेव्हा काही दिवसानंतर दोघांमध्ये काहीच जमेना. दोघांचा नेहमी वाद व्हायचा आणि या वादातूनच दोघांनीही डिवोर्स घेतला. असं म्हटलं जातं की यामध्ये तिचा पती खूप नैराश्यात गेला होता. काही दिवसानंतर रेखाच्या पतीने म्हणजेच मुकेश अग्रवाल यांनी सुसाईड केलं आणि त्यानंतर सर्वांनी रेखाला जबाबदार मानलं, पण rekha याबद्दल कधीच काही बोलली नाही. असं म्हटलं जातं की rekha ही नॅशनल वॅम्प आहे असं त्यावेळी म्हणण्यात आलं. त्याचबरोबर अनेक बातम्या आणि व्हिडिओजमध्ये रेखालाच दोषी ठरवण्यात आलं. पण रेखाने लग्नाच्या सहा महिन्यानंतरच डिवोर्स घेतला होता आणि त्यानंतर रेखाने कधीच लग्न केलं नाही की ती कुणाच्या रिलेशनशिपमध्ये राहिली नाही. त्याचबरोबर rekha आणि अमिताभ बच्चन, rekha आणि विनोद मेहरा यांचं प्रेम प्रकरण सुद्धा गाजलं होतं. विनोद मेहरा यांच्यासोबत रेखाने लग्न केलेलं असं म्हटलं जातं आणि त्यानंतर विनोद मेहरा यांच्या आईने रेखाला कधीच पसंती दिली नाही, त्यामुळे त्या तिथून निघून आल्या होत्या. पण त्यांनी सर्वांसमोर मुकेश अग्रवाल यांच्याशी लग्न केलं होतं, पण यांच्यामध्येही काही जमलं नाही आणि दोघांचा डिवोर्स झाला. यानंतर मुकेश अग्रवाल या जगातूनच निघून गेले. यानंतर rekha नेहमीच एकटी राहिली. आता सुद्धा आपण पाहिलं तर rekha एकटीच राहताना दिसते. तुम्हाला रेखाची ही कहाणी कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर रेखाचा कोणता चित्रपट तुम्हाला सर्वात जास्त आवडतो, कोणतं गाणं जास्त आवडतं हे कॉमेंट करायला विसरू नका. अशाच एंटरटेनमेंट स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.